नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय सामान्य विज्ञान, इयत्ता आठवी, पाठ क्रमांक 1, सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण यामधील घटक प्रोटिस्टा मधील सूक्ष्मजीव पॅरामेशियम याबद्दल माहिती जाणून घेऊया. सृष्टी 2 प्रोटिस्टा. कृती: एखाद्या डबक्यातील पाण्याचा एक थेंब काचपट्टीवर ठेवून सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. काही अनियमित आकाराचे सूक्ष्मजीव हालचाल करताना दिसतील. हे सजीव अमिबा आहेत. प्रोटिस्टा गटातील लक्षणे. 1. प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव एक पेशी असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते. 2. प्रचलनासाठी छदमपाद अमिबामध्ये किंवा रोमके किंवा कशाभिका असतात. 3. स्वयंपोषी, उदाहरणार्थ युग्लिना, वॉल्वॉक्स, पेशीत हरितलवके असतात. परपोषी, उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम, प्लाझ्मोडियम इत्यादी. प्लाझ्मोडियममध्ये कशाभिका किंवा रोमकेसारखा हा प्रचलनासाठी अवयव असतो. पॅरामिशियम प्रोटिस्टा सृष्टीच्या आदिजीव संघाच्या सिलिएटा वर्गातील पॅरामिशियम ही सूक्ष्म व एकपेशीय प्रजाती आहे. या प्रजातीच्या जगभर 8 ते 9 जाती आहेत. सामान्यपणे आढळणाऱ्या पॅरामिशियमची शास्त्रीय नावे पॅरामिशियम कॉडेटम व पॅरामिशियम ऑरेलिया ही आहेत. तलाव आणि विशेष करून डबक्यातील गोड्या पाण्यात तसेच कुजणारे गवत, पालापाचोळा असलेल्या पाण्यात हे हमखास आढळतात. विशेष म्हणजे या प्राण्याची हालचाल, पचन व प्रजनन अशा जीवनक्रिया सूक्ष्मदर्शकाखाली दिसू शकतात. पॅरामिशियम आकाराने चपलेसारखे असून तो 0.25 मिलीमीटर वाढू शकतो. याच्या पेशीपटलावर सूक्ष्म व केसासारख्या कशाभिका असतात. या कशाभिकाच्या साहाय्याने पॅरामेशियम हालचाल करतो. पॅरामेशियमच्या अधर बाजूस मुख असते. खाचेच्या तळाशी पेशीमुख असते. पेशीमुखापासून पेशीग्रसनी निघते. पॅरामिशियमचे अन्न म्हणजे जीवाणू व सेंद्रिय अन्नकण. हे अन्न कशाभिकाच्या हालचालीमुळे मुखखाचेपर्यंत येते. नंतर ते पेशीग्रसनीत येते. त्या अन्नाची पेशीग्रसनीच्या तळाशी अन्नरिक्तिका होते. अन्नरिक्तिकेत विकराच्या साहाय्याने अन्नाचे पचन होते. न पचलेले अन्न गुदछिद्राद्वारे बाहेर टाकले जाते. पेलिकल तनुत्वचा हे पॅरामिशियमाचे बाह्य आवरण पारदर्शी व घट्ट पेशीद्रव्याचे असून त्याच्या आत प्रवाही पेशीद्रव्य असते. पेशीद्रव्यात कणिका, अन्नरिक्तिका आणि वेगवेगळ्या आकारांचे स्फटिक असतात. याच्या दोन्ही टोकांना पृष्ठभागावर संकोची रिक्तिका असतात. सभोवतालच्या क्षारांच्या प्रमाणानुसार या संकोची रिक्तिका पाणी आत किंवा बाहेर घेऊन पेशीतील पाण्याचे प्रमाण नियंत्रित करतात. याखेरीज त्यांना उत्सर्जी संरचना मानतात, कारण त्यांच्याद्वारे बाहेर टाकलेल्या पाण्यात टाकाऊ पदार्थ असतात. पॅरामेशियामध्ये दोन प्रकारची केंद्रके असतात, बृहत्केंद्रक आणि सूक्ष्मकेंद्रक. बृहत्केंद्रकाशिवाय हा प्राणी जगू शकत नाही आणि सूक्ष्मकेंद्रकाशिवाय याच्यात प्रजनन घडून येत नाही. संयुग्मक होण्यासाठी सूक्ष्मकेंद्रक आवश्यक असते. चयापचयाच्या सर्व क्रियांचे केंद्र बृहत्केंद्रक असते. पॅरामिशियामध्ये अलैंगिक तसेच लैंगिक प्रजनन घडून येते. बहुधा या प्राण्यात अलैंगिक प्रजनन द्विविभाजन पद्धतीने घडून येताना दिसते. या पद्धतीत पॅरामेशियम दोन भागात विभागला जातो आणि दोन नवीन पेशी तयार होतात. या पेशीपासून दोन स्वतंत्र पॅरामेशियम तयार होतात. लैंगिक प्रकारात म्हणजे संयुग्मकात दोन भिन्न जीव एकत्र येतात आणि सूक्ष्मकेंद्रकातील घटकांची देवाणघेवाण होऊन चार लहान पॅरामेशियम तयार होतात. संयुग्मकानंतर पॅरामेशियमला पुन्हा यौवनावस्था प्राप्त झाली नाही तर ते वृद्ध होतात आणि मरतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.